वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी झालेलं नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार असतो तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं, स्वामींच्यावर लीन असावं लागतं, स्वामीवर आपली श्रद्धा विश्वास अतूट आणि निष्ठुर असावी लागते, तरच तुम्हाला स्वामींची लीला अगम्य लीला जाणवेल. जिते जागते उदाहरण आजचेच पहा. घराला लागलेली भीषण अपघातात माणसाला कुठलीही जीवितहानी झालेली नाही, घरात जळून सगळ्या वस्तू खाक झाल्या, परंतु स्वामींनी कशी लीला दाखवली ती संपूर्ण व्हिडिओत आहे आपल्या.
घराला लागलेल्या आगीत गुरुचरित्र ग्रंथ सुरक्षित. पाथर्डी येथील घटना स्वामी समर्थ स्वरूपात घडली तर जाणून घ्या. पाथर्डी येथील ही घटना आहे बघा. आनंदनगर येथील राहणारी सेवेकरी ललिता प्रमोद मस्के ह्या या स्वतः स्वामी सेवेकरी आहेत. त्या स्वामी सेवा फार नाही पण मोजक्या करतात. पारायणला बसतात, पारायण वेळेवर करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण त्यांनी बरेच वेळा केलेले आहे. त्यांची जपमाळ, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, ह्याला काहीही झालेलं नाही. त्यांच्या घराला, संपूर्ण घराला भरपूर आग मोठी लागली होती, परंतु त्या घरातील सगळे TV सगळ्या गोष्टी जळून खाक झाल्या. संसार उपयोगी वस्तू, धान्य धुन्य सगळं सगळं जळलं, पण गुरुचरित्र ग्रंथ, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि त्या फोटोजवळील 25,000 25 ते 30 हजाराची रक्कम, जपमाळ आणि बसायचं आसन ह्याला काहीही झालेलं नाही आहे. मग हा केवढा मोठा चमत्कार म्हणावा की काय म्हणावं. स्वामींचीच लीला आहे बघा. स्वामींच्या अगम्य लीला आहेत, परंतु त्या जाणून घेतल्या पाहिजेत. सेवेतून, प्रत्येक सेवेतून जाणून घेतल्या पाहिजेत. न विश्वास ठेवणारा नाही जाणून घ्या की स्वामी समर्थ महाराज कशा स्वरूपात लीला दाखवतात, म्हणजे स्वामी समर्थ महाराज कशी काळजी घेतात. त्या घरात प्रत्येक कोण ना कोणतरी एक ना एक तरी व्यक्ती घरात असते, पण त्या आजच्या दिवशी कोणीही घरात नव्हते. त्यांचे मिस्टर ग्रामसेवक आहेत, ते कामाला गेले होते, ते काही कामानिमित्त त्या बाहेर गेले होते, मुले क्लासला गेले होते आणि संपूर्ण घराला पूर्ण बंद टाळा होता आणि या बंद घरालाच भीषण एकदम आग लागली. ती आग खूप भडाकली, त्यामुळे अग्निशामकला सुद्धा बोलवावं लागलं. म्हणजे अग्नी केवढी मोठी होती बघा. एवढ्या अपघातात स्वामी समर्थ महाराजांची कृपा स्वतः त्याच म्हटल्या की स्वामी समर्थ महाराजांची कृपा होती म्हणून घर जळले, माणसांना काही झाले नाही. गुरुचरित्र ग्रंथ वाचले, त्यांचीच कृपा खूप मोठी. देवाच्या मनात असते तेच घडते. संसार कधीही उभा करता येतो, मात्र स्वामींचा चमत्कार कायम स्मरणात राहील. ह्या ललिता प्रमोद मस्के स्वतः म्हणल्या, म्हणजे त्या इतकं त्यांचं घर जळलं, काही झालं तर त्यांना त्याचं दुःख नाही झालं, परंतु घरातील माणसांना काही झालं नाही याचा त्यांना खूप आनंद आहे आणि स्वामी समर्थ महाराजांनीच वाचवले हे त्या मोठ्या अभिमानाने सगळ्यांना सांगतात की माझ्या घरातील माणसांना काही झालं नाही एवढंच बास, स्वामींची कृपा आमच्यावर राहिली. घर कसंही आम्ही उभं करू, संसार कसाही उभा करू, पण घरातील माणसांना काही झालं असतं तर ते कुठून उभं करता आलं असतं. हेच स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून मिळतं बघा. म्हणजे आपण काही सेवा करतो, त्याची कुठंतरी गणती महाराज लिहून ठेवतात आणि अशा वेळेस ते एकदम देतात की आपण विश्वासही ठेवू शकत नाही इतकं मिळतं. जर ते माणसांना काही झालं असतं तर त्यांनी काय केलं असतं? स्वामी समर्थ महाराज सांगतात, सदैव सेवा करा, सेवेकरी व्हा, छोटी मोठी का होईना पण तुम्ही सेवा करा. ज्या काही 3 अध्याय क्रमशः 11 माळी जप तुम्ही सेवा करत असता, ती सेवा कुठं वाया जात नसते. तुम्ही म्हणता प्रचिती येत नाही, का प्रचिती येत नाही? तर अशा स्वरूपात प्रचिती येते. बघा, महाराज कधीतरी एकदम मोठी हानी होणार असते तेव्हाही तुम्हाला प्रचिती स्वरूपातच दाखवून देतात. म्हणून आपल्या सेवेवर विश्वास ठेवायचा. कोणताही दृढ विश्वास तुमचा कट्टर असला तर महाराज वाईट येणाऱ्या परिस्थितीत महाराज त्यांची प्रचिती दाखवतात. स्वामी कृपा करतात. स्वामींची कृपा असते म्हणून तर काही गोष्टी अपत्यहानी होत नाही. मोजकीच म्हणजे डोंगरा एवढं येणार असतं ते नखावर जातं, बोटांच्या नखावर होऊन बसतं. महाराज स्वतःवर घेतात. सेवेकऱ्याला कसलाही गालबोट लावून देत नाहीत. प्रत्येक गोष्टी सेवेतून सिद्ध होत आलेला आहे. महाराजांनी प्रत्येक वेळी वारंवार दाखवून दिलेलं आहे. आपण सेवेकऱ्यांनी सेवा मनापासून करायच्या. प्रत्येक गोष्टीत कुठलीही सद्भावना न दाखवता, जर स्वार्थी न करता सेवा जर आपण सेवा करतच राहिलो तर महाराजांना स्वतः हाकेला धावून यावंच लागतं. अशा वेळेस महाराज येतातच, जागी उभे राहतात. ह्यापेक्षा आणि काय अनुभव आला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एक छोटीशी श्री स्वामी समर्थ ओम गुरुदेव दत्त अशी कमेंट करत जा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणारे स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा आपण छोटी मोठी करा किंवा करा, नामस्मरण करा, कशीही करा, पण स्वामी सेवेची सेवा कोणत्याही गणतीत करू नका. न मोजता न मापता करा. स्वामी समर्थ सगळ्या गोष्टी पाहत असतात, ऐकत असतात, सगळ्या गोष्टी तेच करवून घेत असतात. कोणी किती करावं, काय करावं हे सगळं महाराजांच्या हाती असतं. महाराजांच्यावर कधीही अविश्वास दाखवायचा नाही. बस एवढं असलं की आपल्या सेवेची पुण्याई आपल्याला न मागताही सगळी मिळून जाते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.